नमस्कार मंडळी, मी PRASSHANT PENDARI, मुक्काम पोस्ट दाभोल, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, आपल्याला एक गोष्ट माहितीच आहे की जसं शहरामध्ये दुकानं असतात, जागोजागी दुकानं असतात, तसं गावामध्ये नसतात. मग गावामध्ये काय होतं की एखादा विक्रेता येतो आणि त्या विक्रेत्याकडे अशा काही वस्तू असतात ज्यातली कोणतीही वस्तू जर का तुम्ही घेतली तर त्याची किंमत फक्त 10 रुपये असते. तर आज आपण पाहणार आहोत की त्या विक्रेत्याने काय काय विकण्यासाठी आणलेलं आहे.
येत आहे, येत आहे. काय घेतला?
ते घ्या काहीतरी.
हे कसं?
सगळी वस्तू काही घ्या 10 रुपयाला, कोणतीही वस्तू 10 रुपयाला घ्या. सगळ्या वस्तू फक्त 10 रुपयाला मिळणार तुम्हाला. कोणतीही वस्तू घ्या 10 रुपये, फक्त 10 रुपये. लाटणी पण 10 रुपयाला, फण्या पण 10 रुपयाला आहेत. बाटल्या बिटल्या काही घ्या 10 रुपयाला.
ए आयुष्य, मी जाते यार.
तर मंडळी, हा अशा प्रकारचा गावच्या माणसांचा एक छोटासा बाजार असतो. परंतु मंडळी, गावातील जी कोणी माणसं असतात ना, जे आमचे अध्यक्ष वगैरे आहेत, त्यांनी काय केलेलं की गावामध्ये असा कोणी विक्रेता आला तर सर्वात पहिलं म्हणजे त्यांच्याकडून आधार कार्ड आणि त्यांचा पॅन कार्ड नंबर हा घेतला जातो, जेणेकरून गावसुद्धा सुरक्षित राहू शकतो आणि गावातील माणसंसुद्धा सुरक्षित राहू शकतात.